नमस्कार, मी साक्षी काळे. आपण पाहत आहात लाईव्ह महाराष्ट्र.
मी बाळासाहेब अरुण केवळे, राहणार पोखरापूर, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. तारीख पोलीस प्रशासन आणि गाव पुढारी यांनी संगनमत करून आमच्यावर, वडिलावर, माझ्यावर, भावावर, कुटुंबावर खोटी केस दाखल करून मानसिक हॅरेसमेंट, काही कारण नसताना त्रास दिलेला आहे आणि वडिलाला यातून फार मोठा आघात झालेला असून त्याला सर्वस्वी खोटी केस दाखल करून वडिलाला न सुटणारा, न बरा होणारा असा घातक आजार अल्झायमरसारखा झालेला असून यासाठी तत्कालीन पोलीस प्रशासन, शेजारी फिर्यादी आणि गाव पुढारी यांच्यामुळं हा मोठा आघात झालेला आहे. कुटुंब न भरून येणारी शारीरिक, आर्थिक, मानसिक न भरून येणारी मैतिक, म्हणजे आजपर्यंत न कधी भविष्यात भरून येणारं नुकसान झालेलं आहे आमच्या कुटुंबाचं.
बरं, मला एक सांगा केवळे सरकार, आज हे तुमच्या बाजूला तुमचे वडील आहेत.
हा.
हे एक चप्पल तयार करणारे एक उत्कृष्ट कलाकार आहेत.
होते.
ते एक प्रसिद्ध व्यक्ती आहेत.
हां.
आणि आपला उदरनिर्वाह करण्यासाठी मोहोळचं दुकान आणि आपले शेत एवढं एक सरळ मार्गी चालणारे व्यक्ती आहे.
हा, सरळ मार्ग.
तर अशा असताना आज यांना खुर्चीला बांधून ठेवायची अवस्था का आली आणि त्याच्यासाठी आपण औषध उपचार किंवा दवाखाने किंवा हॉस्पिटलमध्ये नेलं नाही का?
का आली?
त्यासाठी काय प्रयत्न केले?
मी सर्व दवाखाने केले. सोलापूरचे 3 दवाखाने केले, बार्शीचे केले, पंढरपूरचे केले. वेळ पडली तर मी कोल्हापूरला स्वस्तिक हॉस्पिटलमध्ये 15 दिवस ॲडमिट केलं. 50% उपचार होतील म्हणून सांगितले, पण काही झाले नाही. शेवटी हाच पुन्हा घरी आणले.
आता यांच्यावर एवढ्या विज्ञान युगामध्ये वेगवेगळ्या मशिनरी असताना सुद्धा पैसे खर्च करायची तयारी तुमची असताना सुद्धा आज त्यांच्या शरीर प्रकृतीत काही सुधारणा झाली नाही.
काही सुधारणा नाही.
त्याचं कारण काय?
कारण का हा आजार असा आहे की माणसाला एखादी गोष्ट मनाविरुद्ध घडली, जर मानसिक धक्का बसला तर हा आजार होतो आणि ह्याला फक्त मानसिक धक्काच आहे, बाकी कुठलाही आजार नव्हता.
तुम्ही
हा हा व्यवस्थित मोहळा जाणे येणे, व्यवसाय करणे चप्पलचा, ह्याशिवाय दुसरं काही नव्हतं. त्यांना कुठलाही आजार नव्हता. जी घटना तत्कालीन पोलीस प्रशासन, पुढारी आणि फिर्यादी वाघमारे यांनी सगळ्यांनी मिळून कट रचून त्यांना जी मानसिक कुटुंबाला त्रास दिला, न भरून येणार नुकसान झालं. आणि आजच्या वैज्ञानिक एवढे उपचार असताना सुद्धा उपचार होऊ शकत नाही तुमच्या मेडिकल सोर्समध्ये आजाराला न भरून. एक अल्झायमर आजार असा आहे की घरात कसा एखादा आपला मृत्यूचा माणूस सांभाळतो, जिवंत मुर्दा, तशातला हा प्रकार आहे. ह्याच्यावर उपचारच नाही मेडिकल सोर्समध्ये.
परंतु आपण न्यायालयात या संदर्भात जे पोलीस प्रशासन आहे, गाव पुढारी नरोटे आहेत किंवा शेजारी तुमचे वाघमारे आहेत, यांच्या विरोधात आपण न्यायालयीन लढाई लढलात का?
नरोटे आहेत.
त्यामध्ये आपल्याला काय तथ्य आढळून आले?
न्यायालयीन लढाई लढलो, फक्त आम्हाला दोषमुक्त केलं, पण आमच्यावर कुठलाही म्हणजे वडिलाला झाल्या आजारावर काही डिस्कशन केलं नाही. कशामुळे झाला, काय झाला, काय नाही, फक्त आम्हाला दोषमुक्त केलं. ह्याच्याशिवाय कोर्टात काय झालं?
दोषमुक्त करत असताना, न्यायालयीन लढाई लढत असताना तुमचा आर्थिक ताण कशा पद्धतीने आपण मिटवला आणि तुम्हाला आर्थिक भुर्दंड किती लाखाला बसला?
आम्हाला ह्या गोष्टीपासून माझ्या आईचं निकाल लागायच्या आधी 4 दिवस बायपाससारखी महागडी जीवन मरणाची झुंजेची ऑपरेशन झालं. 16 तारखेला ऑपरेशन झालं, 20 तारखेला केसचा निकाल लागला. 16 तारखेला ऑपरेशन झालं, 20 तारखेला निकाल लागला.
आईच्या दवाखान्यासाठी?
आईच्या दवाखान्याला की डॉक्टरचं पॅकेज 3,80,000 भरून बाहेरचा मेडिसिनचा खर्च मिळून 1 लाख रुपये गेला आणि वडिलाला आत्तापर्यंत गोळ्या हे ते 3 ते 4 लाख रुपये गेले.
म्हणजे तुम्हाला ह्या खोट्या केसमध्ये वडील हे जिवंत मुर्दा आहेत आणि आईसाठी 5-6 लाख रुपये खर्च झाला.
खोट्या केसमध्ये हा, जिवंत मुर्दा आहेत. झाला.
त्याशिवाय आपलं जे उद्योगधंद्यातून मिळणार उत्पन्न, शेतीतून मिळणार उत्पन्न तेही बुडलं.
पूर्ण झिरो झालं. Harassment झाली.
त्यामुळे तुमचं आर्थिक नुकसान झालं, सामाजिक नुकसान झालं आणि मानसिक त्रास झाला. ह्या सर्व प्रकरणाला कोण कारणीभूत आहे असं वाटतं?
तत्कालीन पोलीस प्रशासन, गावातला पुढारी आणि एक बाई आहे पंचायत समिती सदस्य सिंधुताई वाघमारे आणि या फिर्यादीचीच भावकी, या सगळ्यांनी मिळून कट रचला.
बरं, मला काय म्हणत होतं की या संदर्भात तत्कालीन जे पोलीस प्रशासनाचे अधिकारी होते, तुमचा कोणत्या अधिकाऱ्यावर रोष आहे?
अधिकारी होते,
तुम्हाला सहकार्य केलं नाही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, तुमच्या गावातले जे पुढारी आहेत त्यांचं नाव काय आहे आणि तुमच्या शेजारी जे आहेत त्यांचं नाव पूर्ण काय आहे?
फिर्यादीचं नाव महेश महादेव वाघमारे आणि जे पुढाऱ्याने सगळा कट रचला, पूर्ण तयार केला, यशवंत सोमा नरोटे माजी सभापती पंचायत समिती मोहोळ आणि पंचायत समिती सिंधुताई वाघमारे, सिंधुताई राजेंद्र वाघमारे.
आणि पोलीस प्रशासनातील कुठल्या अधिकाऱ्याने आपल्या प्रकारचं बाजूने कामकाज केलं?
तिन्ही अधिकारी.
नावं त्यांची?
विजयानंद माने, पोलीस कॉन्स्टेबल विजयानंद माने आणि API assistant police inspector Badiwale आणि कोकणे साहेब PSI.
या तिघांनी वाघमारे आणि यशवंत नरोटे यांच्या सांगण्याप्रमाणे कागदपत्र तयार केली.
तयार केली.
त्यामुळे तुम्हाला आर्थिक आणि मानसिक त्रास सहन करावा लागतो.
मानसिक त्रास, शारीरिक सगळा त्रास होतो.
आज जरी तुमचे वडील किंवा तुम्ही निर्दोष जरी कोर्टानं सोडले असला तर आज तुमची आर्थिक मानसिक परिस्थिती काय आहे?
पूर्ण मानसिक परिस्थिती आमच्या कुटुंबाची पूर्ण ढासळलेली आहे. शारीरिक, आर्थिक, मानसिक पूर्ण. आज आम्ही भयानक पैशाचे त्रस्त आहोत. आर्थिक उत्पन्न खूप कमी झालं, दुकानदारी बंद पडली.